मुंबईत मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. या मागणीला तीव्र विरोध दर्शवण्याकरता चंद्रपूर शहरातील गांधी चौकात मंगळवारी सकल ओबीसी समाजातर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं. मुंबईत मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आहे. या मागणीला तीव्र विरोध करण्यासाठी चंद्रपूर शहरातील गांधी चौकात सकल ओबीसी समाजातर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी मराठा समाजाचं ओबीसीकरण कोणत्याही परिस्थितीत मान्य करणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. आंदोलनादरम्यान निदर्शनं करून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात सामावून घेऊ नये अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात ओबीसी समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मुख्यतः आमची एक मागणी पहिल्यांदा आहे आणि ती म्हणजे ओबीसीमधून कुठलंही आरक्षण मराठ्यांना किंवा अन्य यांना देऊ नये, ही आमची मूळ मागणी आहे. आणि या मागणीसाठीच आज आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी आलेलो आहोत. आणि अनेक मागण्या आहे, परंतु आज आम्हाला हा विचार करायचा आहे की जर मराठा समाज एवढ्या पुढे जात आहे आणि ते आपल्याच ओबीसीमधून मागणी मागत असेल तर आपल्याला कुठेतरी आता एकजूट व्हावं लागेल आणि हा लढा मोठा उभारावा लागेल आणि तरच आपण आपलं ओबीसीचं आरक्षण वाचवू शकू. आता आम्ही एकत्रपणे एकत्र करू आणि हा लढा मोठ्या स्वरूपात उभारू, जेणेकरून आम्ही आता हा हक्क मिळवण्याचा प्रयत्न करूच निश्चित आणि तो हक्क मिळवू, हे आमची हे आहे.
ओबीसी समाज याच्या जे मराठा जरांगे पाटलांनी जी मागणी केली ओबीसीला, ओबीसीतून 27% 10% आम्हाला द्या, त्यासाठी ओबीसी समाज रस्त्यावर उतर, ओबीसी समाज आज तर रस्त्यावर उतरला आहे. पुढे याच्यापेक्षाही मोठे आंदोलन आणि याच्या हे झाल्यानंतर आम्ही मुंबईला पण आंदोलन करीन अशी ओबीसी समाजाची ही इच्छा आहे.